समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत, शनिदेव वक्री होत आहेत 140 दिवसांसाठी 13 जुलै ते 28 नोव्हेंबर या कालावधीमध्ये मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला शनिदेव कोणती शुभ अशुभ फळे प्राप्त करून देऊ शकतात. यासाठी तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये शनिदेवांची स्थिती शुभ असणं आवश्यक आहे. ज्या अनुषंगाने मी आज तुम्हाला जी माहिती देते आहे ती राशीपत्रिकेनुसार असणार आहे आणि त्याचे तुम्हाला उत्तम उत्तम फायदे होऊ शकतात. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमच्या राशीपत्रिकेनुसार माहिती घेतोय, त्यामुळे तृतीय स्थानातनं शनिदेवांचं गोचर सध्या स्थितीमध्ये सुरू आहे मीन राशीतून. शनिदेव परिश्रम स्थानामध्ये जेव्हापासून आले तेव्हापासून आर्थिक परिश्रम तुमच्याकडनं करून घेत आहेत. 30 मार्च पासूनचा हा कालावधी आहे जेव्हापासून साडेसाती तुम्हाला संपुष्टात आली आणि शनी महाराज तुमच्या पराक्रम स्थानामध्ये गोचर करण्यास सुरुवात केली. शनी महाराजांनी सर्वात प्रथम तुमच्या जीवनामध्ये एक विशिष्ट बदल घडवला, तो म्हणजे तुम्हाला कष्ट करून प्रत्येक गोष्ट साध्य करून घेण्यासाठी प्रवृत्त केलं. हे अत्यंत शुभ फळ शनी महाराजांनी तुम्हाला दिलं असेल. शनी महाराज साडेसाती देतात त्यावेळेस तुमच्याकडनं प्रत्येक गोष्ट हिरावून घेत असतात, प्रत्येक गोष्टीसाठी मिळवण्यासाठी संघर्ष करायला लावत असतात. या सगळ्या गोष्टीतनं तुम्ही गेलात, पण आता मात्र शनिदेव तुम्हाला तृतीय स्थानाचे चांगले फळ देतील. ते कार्य तुमच्याकडनं होणार आहे, त्या कार्याचे योग्य फायदा मोबदला तुम्हाला प्राप्त करून देऊ शकतात या 140 दिवसामध्ये. अनेक ठिकाणी प्रवास या दरम्यान घडणार आहे. प्रवासामध्ये थोड्याशा तक्रारी निर्माण होऊ शकतात. पोटाच्या किंवा पाय पावले याच्यामध्ये जास्त थकवा जाणवणं या गोष्टी तुम्हाला होऊ शकतात या 140 दिवसामध्ये. त्याचबरोबर तुमच्या भावंडांचं सौख्य तुम्हाला या दरम्यान थोडंसं अल्प प्रमाणात मिळू शकतं. काही अंशी मतभेद नक्कीच होऊ शकतात. तर यातनं आपण बाहेर पडायचंय तर काय केलं पाहिजे ही उपासना आपण समजून घेणार आहोत. ज्यांचं मार्केटिंग संदर्भातील काम आहे तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ ग्रहमान या दरम्यान प्राप्त होत आहे. तुम्ही मीडिया क्षेत्र किंवा युट्यूबर म्हणून काम करता तर तुमच्यासाठी हा थोडासा संघर्षाचा किंवा टास्क असणारा कालावधी आहे. शनी महाराजांची तृतीय दृष्टी पंचमावर येते, त्यामुळे संततीच्या बाबतीमध्ये थोडीशी काळजी चिंता वाढू शकते. परंतु तुम्ही स्वतः काही शिकू इच्छिता तर नक्कीच या दरम्यान ऍडमिशनचे योग उत्तम आहेत. तुम्ही या दरम्यान जर कुठल्याही प्रकारच्या गव्हर्नमेंट नोकरी प्राप्त करून घेण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करू इच्छिता तर नक्कीच तुम्हाला त्यामध्ये सुद्धा अभ्यास उत्तम होणारे शुभ फळ प्राप्त होऊ शकते. वाणीवरती विशिष्ट कंट्रोल असणं आवश्यक आहे. या दरम्यान तुमच्यासाठी ही सूचना राहील. शनी महाराजांची सप्तम दृष्टी भाग्यस्थानावर येत आहे. भाग्योदय शुभ संकेत आपण भाग्यावरनं पाहतो. शनी महाराज वक्रावस्थेत जेव्हा दृष्टी देतात त्यावेळेस भाग्योदयासाठी किंवा नवीन नोकरीच्या संधीसाठी तुम्हाला थोडीशी प्रतीक्षा दर्शवतात. व्यवसाय सुरू करताय तर त्यासाठी मात्र शुभ कालावधी असेल, पण नोकरी प्राप्त करून घेण्यासाठी मात्र तुम्हाला उपासनेची जोड ठेवावी लागेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला योग्य ती नोकरी प्राप्त होऊ शकते.
या दरम्यान तुम्हाला आध्यात्मिक उपासना किंवा ध्यानधारणा यासाठी सुद्धा कालावधी संमिश्र दर्शवतो. यामध्ये मन न लागणं, मन विचलित होणं अशा काहीशा परिस्थितीतनं तुम्हाला जावं लागू शकतं. त्यामुळे ध्यान व्यवस्थित लागलं पाहिजे किंवा नामस्मरण योग्य पद्धतीने झालं पाहिजे, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर या दरम्यान तुम्हाला नातेवाईक, मित्रमंडळी यांचं सुख सुद्धा संमिश्र प्रमाणात मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीसोबत चर्चा करताना, विचारांची देवाणघेवाण करताना विशिष्ट काळजी घेणं तुमच्यासाठी योग्य राहील. राशीपत्रिकेतील दशम दृष्टीने शनी महाराज व्ययस्थानाला पाहतायत. परदेशात, परराज्यात जाण्याची संधी निर्माण करून देतील आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यापार वाढवू शकणार आहात. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करताय तर त्याच्यासाठी मात्र तुम्हाला थोडेसे परिश्रम करावे लागतील, थोडा वेळ लागू शकतो. तर या 140 दिवसामध्ये यश येण्यासाठी कोणती उपासना करायची ते आता पुढे समजून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं, शनिदेवांची जी तिसरी आणि दहावी दृष्टी आहे ही थोडीशी त्रासदायक असते किंवा थोडीशी क्लिष्ट असते असं म्हटलं जातं. तर तिसऱ्या दृष्टीने शनी महाराज पंचमाला पाहतायत आणि दहाव्या दृष्टीने शनी महाराज 12व्या घराला पाहतायत. म्हणजेच तुम्ही जर शिक्षण घेतलेलं आहे किंवा शिक्षणानिमित्त परदेशात जायचं आहे, या दोन्ही गोष्टींसाठी शनी महाराज तुम्हाला थोडीशी प्रतीक्षा करायला लावू शकतात. या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्नशील करू शकतात. संतती सौख्यासाठी किंवा संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा थोडासा वेळ लागू शकतो. मेडिकल ट्रीटमेंट जास्तीत जास्त घेण्याचे योग येऊ शकतात. अर्थात हा योग आपण तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार पाहतो आणि तोही दोघांच्याही दाम्पत्यांच्या पत्रिकेनुसार पाहत असतो, पण राशीपत्रिकेनुसार मात्र सौख्य पाहत असतो आणि त्या दृष्टीने योग थोडेसे संमिश्र असल्यामुळे मुलांची काळजी चिंता वाढणं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चिंतित होणं असे योग आहेत. तर हे परिणाम मिळू नयेत म्हणून आता आपण उपासना पाहूयात. सगळ्यात पहिली उपासना म्हणजे शम शनेश्वराय नमः मंत्राचा जप रोज 108 वेळा झाला पाहिजे. त्याचबरोबर सूर्याला अर्घ्य द्या, ज्या माध्यमातून तुमची तब्येत उत्तम राहील. याबरोबरच तुम्ही नवनवीन कार्य हाती घेऊ इच्छिता, नवीन कामे तुम्ही हाती घेऊ इच्छिता, तर यासाठी सुद्धा मनापासनं प्रोत्साहन किंवा उत्साह निर्माण व्हावा, परिश्रम करण्याची तयारी निर्माण व्हावी, यासाठी सुद्धा हनुमान चालिसाचं पठण तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. तर आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना हे 140 दिवस नोकरदार वर्गाला उत्तम आहेत की व्यावसायिक वर्गाला. तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास बनवला आहे ज्यांना विवाह करायचा आहे. तर विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते, षष्ठ स्थानातनं गुरुदेवांचं गोचर आहे, त्यामुळे तुम्हाला सहावा गुरु सुरू आहे. सहाव्या गुरुमध्ये विवाह विलंबाने होतो, परंतु शनी महाराज जेव्हा वक्री होतात त्यावेळेस तुम्हाला शुभ फळे देतात आणि तुमच्या विवाहाच्या कार्याला गती प्राप्त करून देतात. त्यामुळे काळजी न करता दत्त महाराजांची उपासना आणि त्यासोबतच शनी महाराजांची उपासना केल्यास या दरम्यान सुद्धा तुमचं विवाहाचं कार्य निश्चित संपन्न होऊ शकतं. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण मकर राशीच्या जातकांना हे 140 दिवस कसे राहणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण आणि विशिष्ट माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.